आम्ही परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मागच्या 50 दिवसापासून बेमुदत धरणे आणि निदर्शने हे आंदोलन सुरू आहे. आजचा 50वा दिवस होता आणि म्हणून 50व्या दिवशी आम्ही जिल्हा प्रशासनाला भेटण्यासाठी आलेलो होतो, <clears throat> परंतु आज जिल्हाधिकारी संभाजीनगर येथे बैठकीला गेल्यामुळं त्यांची बैठक होऊ शकली नाही. परंतु योगायोगानं आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये SC ST कमिशनचे मेंबर गोरख लोखंडे साहेब, गोरख लोखंडे साहेब यांची प्रशासकीय बैठक सुरू होती. त्या प्रशासकीय बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला येण्यास अनुमती दिली आणि त्यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये जे सोनई नावाचं गाव आहे त्या ठिकाणचा जो काय संजय वैरागर या युवकावर अमानुष हल्ला झालेला आहे, जालन्यामध्ये विकास लोंढे या युवकाची हत्या झालेली आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये बाबुलतार नावाचं गाव आहे त्या ठिकाणी अंगद गालफाडे या युवकावर सुद्धा असाच प्राणघातक हल्ला झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही अनुसूचित जाती म्हणजे खास करून दलितावर जो काही अत्याचाराची मालिका सुरू झालेली आहे ती मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. ही बाब आम्ही या ठिकाणी SC ST कमिशनच्या सदस्य महोदयांच्या ध्यानात आणून दिलेली आहे आणि त्यावर त्यांनी प्रशासकीय लेवलला कारवाई करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि हे जे 50 दिवसापासून सुरू असलेले जे आंदोलन आहे त्या आंदोलनाची जी मागणी आहे की न्यायमूर्ती बद्दर समिती स्थापन होऊन आज वर्ष पूर्ण झालेलं आहे, आता हा 13वा महिना आलेला आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात कुठलीही कारवाई केलेली नाही. म्हणून मातंग समाजामध्ये प्रचंड रोष आहे, संताप आहे. या संतापाला वाट करून देण्यासाठी आणि सरकारकडे आमच्या भावना घेऊन जाण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जो शब्द दिलेला होता की 3 महिन्यामध्ये आम्ही अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करू, का शब्द दिलेला होता, परंतु त्यांनी अजूनही वर्गीकरण केलेलं नाही. म्हणून आम्हाला जो का तुम्ही आमच्यासोबत वादा केलेला होता तो वादा तुम्ही तोडत आहात, म्हणून 10 डिसेंबर 2025 रोजी जागतिक मानवी हक्क दिनी आम्ही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर विधान भवनावर आम्ही वादाना तोड मोर्चा आम्ही घेऊन निघालेलो आहे आणि मुख्यमंत्र्याने आमच्यासोबत केलेला वायदा तोडलेला आहे असा आमचा या मोर्चाचा आक्रोश असणार झाला आणि तो आक्रोश नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर 10 डिसेंबर रोजी या ठिकाणी दिसणार आहे. गाव आहे, त्या गावामध्ये अंगद गालफडे नावाच्या युवकावर म्हणजे प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि हा जिल्हा म्हणजे एकदम अॅट्रॉसिटी प्रवण जिल्हा आहे.
समाज कल्याण हे नोंद करा.
हा, म्हणून आमची विनंती आहे.
मिनिट्स मध्ये घ्या ते.
हा.
हे आता जे सांगितलं यांनी. काय गाव आणि नाव काय?
अंगद गालफडे, राहणार बाबुलतार, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. या गावामध्ये नुकताच अगदी 4 दिवसापूर्वी म्हणजे प्राणघातक हल्ला झालेला. तो मुलगा आता सुद्धा सर इथे सिव्हिल हॉस्पिटल ऍडमिट आहे.
हे घ्या मिनिट्स मध्ये आणि तुम्ही फॉलोअप करा. ही VC झाले की SPC बोलून मग कलेक्टर महोदयांनाही कळवा. ती यंत्रणा करून.
तुम्ही कमिटीशी बोलून व्यवस्थित करा. बाकी अजून काय?
सर, आम्हाला खूप आनंद झाला सर, आपण इथं आलात म्हणून कळलं आणि म्हणून मग आम्ही पोलीसला आग्रह केला. मीटिंग आमच्यामुळे हे झाल्याबद्दल सॉरी, परंतु बस बस सर, बस, धन्यवाद
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय काय नाही, ही संविधानाचीच मिटिंग आहे. 0.5चं बजेट आपण संविधानासाठी दिलेलं आहे, फक्त संविधानासाठी.
सर. सर सर
हे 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 रौप्य महोत्सवी वर्ष म्हणजे आत्ताच 75 वर्ष भारतीय संविधानाला पूर्ण झाले.
हो सर, हो सर,
म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरनं तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढं बजेट आहे त्याच्या 5% खर्च फक्त संविधानावर खर्च करायचा आहे.
sir, yes sir, yes sir.
तर तुमचा किती होतो आता?
31 लाख 50
31 लाख रुपये फक्त त्यांनी संविधानावर खर्च करायचे 26 नोव्हेंबर पर्यंत.
हो हो,
तर आपण 1 कोटी गेला.
हा, 1 कोटी दिलं तुम्ही.
ठीक आहे. आम्हाला सगळ्यांना एकदा फोटो घेऊ द्या सर, म्हणजे सगळ्या कार्यकर्त्याचं समाधान होईल.
बरं, या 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 ना या.
आणि हे 50 दिवसाला सुरू आहे सर.
हो होय होय, या या या.
हे आज 50वा दिवस आहे. इकडे अलीकडे बघा.
बघा भारतीय संविधानाची ताकद, एक महिला सक्षमपणे इथं उभी आहे. या लेडीज, मॅडमच्या बाजूला जा, महिला भगिनी जा, या या, ताईच्या बाजूला या
ताईच्या बाजूला या तुम्ही.
वरती घ्या थोडा.
या या, सगळे या, सगळे या.